नमस्कार मंडळी, उषाज किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण उपवासाचा मस्त असा कुरकुरीत डोसा कसा बनवायचा ते पाहतो. तर ह्यामध्ये आपण इनो, सोडा, दही ह्या कशाचाही वापर केलेला नाही, तरीसुद्धा मस्त असा जाळीदार कुरकुरीत डोसा तयार होतो. त्यासोबतच ओल्या नारळाची चटणीसुद्धा पाहतोय. तर अतिशय सोपी रेसिपी आहे, रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी एक वाटी एवढा भगर घेतलेला आहे. बऱ्याच ठिकाणी वरई ह्या नावाने सुद्धा हा तांदूळ ओळखला जातो. वाटीने एक वाटी आणि वजनी प्रमाणात जर पाहिलं तर 150 ग्रॅम एवढा हा भगर आहे. भगर आपल्याला स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचे. 2 ते 3 वेळा धुवून झाल्यानंतर जेवढा आपण भगर घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला पाणीसुद्धा मोजून टाकायचे. इथे आपण पाणी टाकून घेतल्यानंतर वरती झाकण ठेवून साधारण 2 तासासाठी भगर आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर साधारण 2 तास झालेले आहेत. झाकण उघडून घेऊया आणि भगर कितपत भिजला गेलाय ते पाहूया. तर अशा पद्धतीने बोटावरती घेऊन चुरगळल्यानंतर तो छान असा चुरगळला जातोय, त्याचं पीठ तयार होते. म्हणजेच आपला वरईचा तांदूळ चांगला भिजला गेलाय. वरईचा तांदूळ भिजवण्यासाठी खूप जास्त असा वेळ लागत नाही, 2 तासामध्ये छान असा हा तांदूळ भिजला जातो. ह्यातलं पाणी काढून घेतलं, एक हिरवी मिरची टाकून मिक्सरला हे छान असं बारीक करून घ्यायचं. आता ह्यामध्ये टाकूया 2 चमचे एवढं शेंगदाण्याचं कूट. तर शेंगदाणे भाजून घेऊन त्याचं जाडसर कूट तयार केलेलं आहे. इथे मी एक मीडियम आकाराचा बटाटा शिजवून त्याची साल काढून अशा पद्धतीने हाताने कुस्करून घेतला किंवा आपण किसणीने किसून सुद्धा घेऊ शकता. अशा पद्धतीने कुस्करून घेतल्यानंतर ह्यामध्ये टाकून घ्यायचे आणि मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर अशा पद्धतीची एकदम घट्टसर अशी इथे पेस्ट तयार झालेली आहे. पण डोसा बनवण्यासाठी आपल्याला थोडंसं हे मिश्रण जे आहे ते थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे. तर ह्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर आपण वरईचे तांदूळ भिजवण्यासाठी जे पाणी ठेवलं होतं ते संपूर्ण पाणी ह्यामध्ये इथे मी टाकून घेतलेलं आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने मिक्स करून घेतल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. 15 ते 20 सेकंद आपण मिक्सरला हे फिरवून घेतल्यानंतर अशा पद्धतीचं एकदम छान असं उपवासाच्या डोशाचं बॅटर इथे आपलं तयार झालेलं आहे. आता हे एका आपण भांड्यामध्ये काढून घेऊया. तर इथे आपण एक वाटी एवढा भगर वापरला होता, त्यासाठी एक वाटी एवढंच पाणी टाकून घेतलं होतं. तेवढ्याच पाण्यामध्ये इथे आपण हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. अगदीच 1 ते 2 चमचा एवढं पाणी मी इथे एक्स्ट्रा टाकून घेतलं. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. उपवासाचा डोसा बनवण्यासाठी आपल्याला हे जे पीठ आहे ते फर्मेंट करण्याची गरज लागत नाही. लगेच आपण ह्यापासून कुरकुरीत डोसा बनवून घेणार आहोत. खूप पातळ नाही, खूप घट्टसुद्धा हे बॅटर ठेवायचं नाही. आता आपण डोसा बनवण्यासाठी डोसा पॅनला थोडंसं तेल लावून घ्यायचं.
हा पॅन आपल्याला चांगला गरम करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची. स्लो फ्लेमवरती हा डोसा पसरवून घ्यायचा आहे. तर इथे मी 2 चमचे एवढं हे बॅटर टाकून घेतलेलं आहे. बॅटर टाकल्यानंतर लगेच आपल्याला अशा पद्धतीने आपण एरवी जो डोसा बनवतो अगदी त्याच पद्धतीने हा पसरवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता पसरवत असतानाच ह्या डोशाला छान अशी जाळी पडायला लागते. डोसा पसरवत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. जर हाय फ्लेमवरती आपण डोसा पसरवून घेतला, बॅटर जे आहे ते पटकन शिजलं जातं आणि खूप जाडसर असा हा डोसा तयार होतो. त्यामुळे डोसा बनवत असताना गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची. आता वरती झाकण ठेवून 1 ते 1.5 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवरती डोसा भाजून घ्यायचा आहे. झाकण उघडून घेतलं, थोडंसं वरून तेल सोडून घ्यायचं आहे आणि हा डोसा आपल्याला दुसऱ्या साईडने उलटून घ्यायचा आहे. अगदी छान असा हा जाळीदार इथे डोसा आपला तयार झालेला आहे. दोन्ही साईडने छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हा डोसा साधारण 3 ते 4 मिनिट एवढा वेळ लागतो. मस्त असा दोन्ही साईडने भाजल्यानंतर आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त कुरकुरीत असा हा डोसा इथे तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व डोसे बनवून घ्यायचे आहेत. साधारण 5 ते 6 डोसे इथे आपले तयार होतात घेतलेल्या प्रमाणामध्ये. आता आपण ओल्या नारळाची चटणी पाहूया. तर ओल्या नारळाची चटणी बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. वरचा जो ब्राऊन कलरचा भाग आहे तो इथे मी काढून घेतलेला आहे. थोडेसे भाजून घेतलेले शेंगदाणे त्याचे सुद्धा साल काढून घेतले. 2 हिरव्या मिरच्या, अगदी छोटासा आल्याचा तुकडा, चवीनुसार मीठ टाकायचे आणि हे एकदा मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचे. आता आपल्याला चटणी कितपत घट्ट किंवा पातळसर हवी त्यानुसार आपल्याला गरजेनुसार ह्यामध्ये पाणी टाकून घ्यायचे. तर इथे मी अर्धी वाटी एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्सरला हे फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली ओल्या नारळाची उपवासाची चटणी इथे तयार झालेली आहे. डोसा छान कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवून डोसा पॅनमध्ये पसरून घ्यायचा आहे. मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचा आहे. मस्त असे कुरकुरीत हे डोसे तयार होतात. ओल्या नारळाच्या चटणीसोबत चवीला अतिशय छान हे डोसे लागतात. तर मंडळी ह्या पद्धतीने हा उपवासाचा कुरकुरीत डोसा घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा रेसिपीसोबत आपण लवकरच पुन्हा भेटू. धन्यवाद.